वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथील टिळक चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गावरील कटलरी लाईनमधील तीन ते चार दुकाने व शहरातील जुने बसस्टँड येथील मुख्य रस्त्यावरील एक दुकान या दुकानधारकांनी मागील वर्षी दोन हजार बावीसमध्ये अवैधरित्या दुकानाचे बांधकाम केले होते. या दुकानधारकांना ह्या जागा लीजवरती मिळालेल्या आहेत, तरीसुद्धा संबंधित विभागाकडून कोणतीही बांधकाम परवानगी न घेता मिळालेल्या जागेच्या कितीतरी जास्त पटीने जागा बळकावून दुकानधारकांनी शासनाचे सर्व नियमाचा भंग करून अवैधरित्या बांधकाम केलेले आहे. मागील वर्षी एप्रिल दोन हजार बावीसमध्ये विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी अक्षय लोटे यांनी पडद्याच्या मागे सुरू असलेले बांधकाम या हेडलाईनवरती बातमीसुद्धा प्रसारित केली होती. विदर्भ न्यूजची बिग ब्रेकिंग. कारंजा शहरातील पडद्याआडच्या बांधकामाचे रहस्य काय? बांधकाम परवानगी आर्थिक व्यवहारातून झाल्याची जनचर्चा. वाशिम जिल्ह्यातील कारंजा नगर परिषद ही अनेक विषयांमुळे नेहमी वादाच्या भोवऱ्यात असते. कारंजा नगरपालिकेच्या हद्दीत मागील वर्षापासून अनेक अवैध बांधकामे सुरू असल्याची जनचर्चा Karanja Lad येथील नागरिकांमध्ये सुरू आहे. गेल्या वर्षी टिळक चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गावरील कटलरी लाईनमध्ये एका मोठ्या दुकानाचे बांधकाम करण्यात आले. तसेच जुने बस स्टँड जवळील एका दुकानाचे रूपांतर एका इमारतीत झाले. दोन्ही बांधकामांना कोणत्याही प्रकारची परवानगी नसल्याचे चित्र स्पष्ट झालेले असून या दोन्ही बांधकामांमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार झाल्याची सुद्धा जनचर्चा शहरामध्ये चघळण्यात येत आहे. त्याचप्रमाणे सद्यस्थितीमध्ये सुद्धा कटलरी लाईनमध्ये दोन ते तीन दुकानांचे बांधकाम सुरू आहे. या बांधकामांविषयी सुद्धा आर्थिक व्यवहार झाल्याची चर्चा कारंजा शहरामध्ये रंगताना दिसत आहे. सदर बांधकाम हे पडद्याच्या आड चालत असून हे बांधकाम अतिशय जलद गतीने सुरू आहे. त्याचप्रकारे संबंधित अधिकाऱ्यांच्या निकटवर्ती असलेल्या समाजसेवकांना या बांधकामधारकांनी पाकिट पोचविल्याची चर्चा सुद्धा शहरामध्ये जोर धरताना दिसत आहे. त्यामुळे संबंधित विभागाने शहरातील चर्चेला विराम देण्याकरिता त्वरित हे बांधकामे बंद करून अनेक अवैध बांधकामांना आळा घालावा अशी मागणी नागरिकांमधून जोर धरत आहे. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार हे अवैध बांधकाम संबंधित अधिकाऱ्यासोबत आर्थिक व्यवहार करूनच करण्यात आलेले असल्यामुळे या अवैध बांधकामावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आली नव्हती अशी चर्चा शहरामध्ये सुरू होती. परत एकदा जून दोन हजार तेवीसमध्ये याच अवैध बांधकामाच्या मागील वर्षी झालेल्या तक्रारी हाताशी धरून काही अधिकाऱ्यांसोबत हितसंबंध असलेल्या एका पत्रकाराने या अवैध बांधकाम केलेल्या सर्व दुकानधारकांसोबत परत एकदा लाखो रुपयांचा आर्थिक व्यवहार केल्याची चर्चा कारंजा शहरामध्ये जोर धरत आहे. या चर्चेला विराम देण्यासाठी संबंधित कार्यालयाने या दुकानधारकांनी केलेल्या अवैध बांधकामाची व झालेल्या आर्थिक व्यवहाराची सखोल चौकशी करावी अशी मागणी शहरातून होत आहे. याबाबतचे निवेदन प्रशासकीय अधिकारी नगर परिषद कारंजा यांना देण्यात आलेले आहे. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.